नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण प्रभाग क्रमांक 10 मधील Vita मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन माननीय विनोदराव गुळवणी यांच्याशी आपण चर्चा करतोय. प्रभाग क्रमांक 10 प्रचंड चर्चेत असलेला प्रभाग म्हणून आता पुढे येतोय. नेमकं काय सांगाल, आज आपण प्रभाग क्रमांक 10 मध्ये उमेदवारी करताय, काय काय अडचणी आहेत आणि तुमचं पुढचं प्रयोजन काय असेल?
नमस्कार. मी Vita नगरपालिकेची आत्ताची 2025ची होणारी पंचवार्षिक निवडणूक नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक 10 ब या जागेवरून ओपन जागा आहे, त्या जागेवरून मी शिवसेना पक्षाच्या वतीनं ही निवडणूक मी लढवत आहे. या प्रभागामधला यापूर्वीचा जर इतिहास पाहिला आणि विटे शहरातला गुळवणी कुटुंबियांचा सामाजिक कार्यात, नगरपालिका क्षेत्रात, आर्थिक क्षेत्रात, सर्वच ठिकाणच्या सहकारी संस्था असतील किंवा अन्य समाजकार्य असतील यामधला इतिहास जर पाहिला तर गेली 50-55 वर्ष आमच्या घरामध्ये माझे आजोबा लोकल बोर्डामध्ये सदस्य होते जुन्या काळात. त्यानंतर माझ्या वडिलांनी जवळपास 35 वर्ष 40 वर्ष नगरसेवकपद भूषवलेलं आहे. ते सुद्धा या Vita नगरपालिकेचा एक खंबीर असा नेतृत्व देणारा हा विरोधी पक्षाचा नगरसेवक म्हणूनही त्यांनी ते आपली स्वतःची भूमिका वठवलेली आहे. तदनंतर माझ्या धाकट्या बंधूंची मिसेस डॉक्टर सौ मेघाताई गुळवणी यांनी विटे शहराचं उपनगराध्यक्षपद भूषवलेलं आहे. त्यांनी चांगली कामं त्यांच्या कारकिर्दीत केलेली आहे. मी स्वतः 5 वर्ष 2006 ते 2011 ही 5 वर्ष मी Vita नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून मी काम केलेलं आहे. आता ही निवडणूक लढवत असताना एक वेगळी दिशा आणि विट्यामध्ये आलेलं हे जी काय परिवर्तनाची लाट आहे, 2024 नोव्हेंबरमध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी पाहिलंय, Vita शहरामध्ये विद्यमान आमदार की ज्यांच्याबरोबर मी आत्ता काम करतो, किंबहुना ते जरी माझ्यापेक्षा छोटे असले वयानं तरीसुद्धा एक गोष्ट मला आवर्जून सांगायची आहे. मी स्वर्गीय अनिल भाऊंचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून गेली 40 ते 45 वर्ष विटे शहरामध्ये नव्हे किंबहुना संपूर्ण मतदारसंघामध्ये माझी अशी हा अनिल भाऊंचा निष्ठावंत असा कार्यकर्ता म्हणून माझी ओळख माझ्या कार्यातनं असेल, भाऊंचा माझ्यावरती असणारा विश्वास असेल, यातनं ती निर्माण झालेली आहे. स्वर्गीय भाऊंच्या नंतर तितकंच प्रेम आपले विद्यमान आमदार माननीय सुहास भैया, त्यांचे ज्येष्ठ बंधू माननीय अमोलदादा या दोघांनाही गुळवणी कुटुंबियांना दिलेला आहे, मला दिलेला आहे. आणि त्यांच्या सहकार्यानं किंबहुना त्यांच्या नेतृत्वाखाली आज ही निवडणूक आज लढवली जाते. या निवडणुकीमध्ये आपण विचारलं आता आपल्या प्रभागामध्ये कोणत्या कोणत्या अडचणी आहेत. प्रभागामधल्या अडचणी म्हणजे मूलभूत अडचणी आपल्याला शहरातल्या नागरिकांच्या असतील, ग्रामपंचायतीतल्या असतील, कुठल्याही नागरिकांच्या मूलभूत ज्या समस्या असतात त्या एक रस्ते चांगले पाहिजेत, लाईट पाहिजे, पाणी पाहिजे, सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं त्या ठिकाणी CCTV कॅमेऱ्याची व्यवस्था हवी आहे, विरंगुळा केंद्र हवं आहे, बगीचा हवा आहे, अशा अनेक मूलभूत गरजा नागरिकांच्या अत्यावश्यक असतात आणि आहेत. आणि माझ्या प्रभागामध्ये या दृष्टिकोनातनं भविष्यकाळात माझ्या प्रभागामध्ये तर या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याचा निश्चितपणानं योग्य त्या पद्धतीतनं नगरपालिकेमध्ये गेल्यानंतर नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर निश्चितपणानं तो केला जाईल, एवढं मी निश्चितपणानं या प्रसंगाच्या निमित्तानं सांगतो. किंबहुना विटे शहरामध्ये सुद्धा माझे भूमिका याच पद्धतीची राहील. शहरामध्ये सुद्धा या सुविधा, मग महिलांसाठीचं स्वच्छतागृह असू देत, अन्य खेळाचे मैदान असू देत, बगीचे असू देत, सर्वच ठिकाणी आपण या पद्धतीने लक्ष देण्याचा माझा स्वतःचा विचार आहे.
आपण बघतोय की प्रभागामध्ये रस्ते, वीज, पाणी आणि गटारी साधारणतः या गोष्टींची जर व्यवस्थित सुविधा झाली तर त्या प्रभागातला सर्वसामान्य माणूस अगदी सुखात समाधानात राहू शकतो. हा असं असताना आज चेअरमन साहेबांनी सांगितलं की प्रभागामध्ये त्याच्याही पुढची आमची भूमिका असेल. हे सगळं तुम्ही विजन घेऊन जात असताना आता तुम्हाला प्रभागामध्ये कशा पद्धतीची तुम्हाला कसा पाठिंबा मिळतोय?
या प्रभागामध्ये गेल्या आठवड्यापासून 17 तारखेला आम्ही अर्ज भरले, 16-17 तारखेला अर्ज भरायची प्रक्रिया संपली. तदनंतर अर्ज माघारी घेण्याची प्रक्रिया 21 तारखेला संपल्यानंतर हळूहळू प्रचाराला आम्ही सुरुवात केली. आपल्या सर्वांनाच किंबहुना संपूर्ण विटेकर जनतेला मला धन्यवाद द्यायचे की विटेकर जनतेनं ठरवलेलं आहे की या निवडणुकीमध्ये मतदान कुणाला करायचं आहे तर ते शिवसेनेला करायचं आहे. शिवसेनेला करायचं आहे म्हणजे परिवर्तनाची जी लाट आलेली आहे आमदारकीपासून, विधानसभा सदस्य निवडीपासून, ती लाट या निवडणुकीमध्ये निश्चितपणानं सुहास भैया, अमोलदादा यांच्या नेतृत्वाखालच्या पॅनेलला 100% हे बहुमत मिळेल अशी मला स्वतःला खात्री वाटते. किंबहुना आजवरच्या नगरपालिकेच्या जवळपास 10-11 निवडणुका मी पाहिल्या, त्या निवडणुकीमध्ये आज जनतेच्या मनामध्ये असणारा जो प्रचंड उत्साह आहे, कोणत्याही प्रकारची दहशत नाही, मनमोकळेपणानं सामान्यातला सामान्य माणूससुद्धा या निवडणुकीमध्ये आज मितीला वावरू शकतो. किंबहुना आम्हा सर्वांच्या बरोबर मोकळेपणानं तो प्रचारासाठी सहभागी होतो, हेच या सगळ्या प्रश्नाचं उत्तर असं म्हणलं तर ते काही चुकीचं होणार नाही.
प्रभागामध्ये विरोधकांच्या मध्ये मोठी चर्चा आहे की यावेळी प्रभाग क्रमांक 10 मध्ये आम्हीच बाजी मारणार, याबद्दल काय सांगाल?
मला जो मिळालेला प्रतिसाद आहे त्या प्रतिसादाचा परामर्श जर घेतला तर आता कोणी म्हणतं 27-0 होईल, हे काळ ठरवेल. सुहासभाईंनी सांगितलं 27-0 होईल, विरोधकांनी सांगितलं 27-0 होईल, पण मला स्वतःला खात्री आहे. फार काय मोठं बोलायची मला सवय नाही. यावेळेला बहुमत हे शिवसेना पक्षाचं असेल याबद्दल मला स्वतःला खात्री आहे. किंबहुना प्रभाग नंबर 10 मध्ये Vita शहरातल्या सर्व प्रभागामध्ये जे मताधिक्य शिवसेना पार्टीला मिळेल, नगराध्यक्षांच्या उमेदवारीला मिळेल, ते प्रभाग क्रमांक 10 मधलं सर्वाधिक असेल याबद्दल मला स्वतःला खात्री आहे. आम्ही तर दोघं निवडून येऊच येऊ, मी आणि लिपारे वहिनी, पण नगराध्यक्षाच्या उमेदवाराला सुद्धा मिळालेले लीड हे प्रभाग क्रमांक 10 मध्ये मताधिक्य हे सर्वात अधिक असेल.
विरोधकांच्या बरोबरच महत्त्वाचं म्हणजे की स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या बरोबर तुम्ही बराच काळ म्हणजे तुमचं सगळं राजकीय जे काही आयुष्य आहे ते तुम्ही त्यांच्याबरोबर राहिलेला आहात. तर एक ज्येष्ठ म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं आणि प्रभाग क्रमांक 10 मध्ये विरोधी उमेदवार ही अशी चर्चा करतायत की यावेळी नक्की आम्ही जिंकणार. तर अजून एकदा परत एकदा तुम्ही या माध्यमातून सांगा की प्रचंड आत्मविश्वासानं यावेळची तुमची परिस्थिती नेमकी कशी आहे?
निश्चितपणानं यावेळेला प्रभाग क्रमांक 10 मध्ये होणारी निवडणूक ही आम्हीच जिंकू. मी स्वतः आणि लिपारे वहिनी हे दोनही उमेदवार चांगल्या मताधिक्यानं निवडून येतील. विरोधी उमेदवार काय सांगतात काय नाही हा त्यांचा भाग आहे. दिशाभूल करणं लोकांची हा त्यांचा एक व्यवसाय आहे म्हणलं तर ते काही चुकीचं होणार नाही.
पण आता जनता शाणी झालेली आहे, मतदार शाणे झालेले आहेत, मतदार सुज्ञ आहेत. कोणाला निवडून द्यायचं, कोणाच्या भूलथापांना बळी पडायचं हे त्यांच्या आता लक्षात आलेलं आहे. आणि म्हणूनच आज शिवसेना पक्षाच्या वतीनं उमेदवारीसाठी सुद्धा एवढी प्रचंड अशी रीग लागली होती असं म्हणलं तर काही चुकीचं होणार नाही. निश्चितपणानं प्रभाग क्रमांक 10 आम्हीच जिंकणार.
कट्टर बाबर समर्थक म्हणून आज गुळवणी परिवाराकडे पाहिलं जातं, परंतु अशी परिस्थिती असताना निवडणूक जसजशी जवळ येईल तस तसं तुमच्याच परिवारातला एक सदस्य भाजपमध्ये गेलाय, त्याची मोठी चर्चा होते.
हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, त्याच्याबद्दल मला काही मत काही दुसरं काही व्यक्त नाही करायचं. फक्त मला एवढंच आपल्या निदर्शनाला आणून द्यायचं आहे, हे काय माझ्या परिवारापुरतंच मर्यादित राहिलेलं नाही आहे. विटे शहरामध्ये सुद्धा आज अन्य प्रभागामध्ये सुद्धा कुटुंबातल्या व्यक्तीविरुद्ध कुटुंबातली व्यक्ती उभी आहे. राज्य पातळीवरती सुद्धा आपण काका पुतण्यांचं राजकारण आपण पाहिलेलं आहे, अन्य पक्षामध्ये सुद्धा भावाभावांचं राजकारण आपण पाहिलेलं आहे. राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी राहील. मी स्वतः पार्टीचं आणि पक्षाचं काम करणारा एकनिष्ठ असा छोटासा कार्यकर्ता आहे आणि माझ्याबरोबर असणारं सर्व कुटुंब हे पथ्य निश्चितपणानं पाळेल याबद्दल माझ्या अनिल भाऊं तर खात्री होतीच, पण ती सुहासभैयांना असेल आणि अमोलदादांना असेल, हे सगळं माहीत असून सुद्धा त्यांनी मला ही उमेदवारी करायला सांगितली आहे, याच्यातच त्याचं उत्तर आहे.
राहिले थोडे दिवस, प्रचार शिगेला पोहोचतोय, नेमकी प्रचाराची रणनीती तुमची कशी असेल?
प्रचाराची रणनीतीबद्दल आपण विचारलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रभागामध्ये कालच्या 8 दिवसामध्ये फिरत असताना पदयात्रेच्या निमित्तानं मग विवेकानंद नगरचा परिसर असेल, शहा पेट्रोल पंपाच्या पाठीमागचा परिसर असेल, Vita हायस्कूलच्या पाठीमागचा परिसर असेल, चिंचबंदरपासून दत्त मंदिरपर्यंतचा परिसर असेल, विशेषतः या प्रभागामध्ये या भागामध्ये फिरताना त्या ठिकाणी अनेक मतदारांनी या अपेक्षा व्यक्त केल्या की तिथं रस्त्याची समस्या फार मोठी आहे, लाईटची समस्या फार मोठी आहे, सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं तिथं CCTVची उपलब्धता नाही, बंद गटारीची व्यवस्था नाही, आरोग्य सुविधा त्यामुळं त्या ठिकाणी उपलब्ध नाहीत. आणि आपण पाहतोय जे कोणी आता वल्गना करतात की आम्हीच जिंकू, आता यांनी यांच्या आधिपत्याखाली इतकी वर्ष त्यांच्याकडं सत्ता असून एकेकाळी नगराध्यक्षपद असून सुद्धा त्या प्रभागातल्या साध्या सुविधा आजपर्यंत त्यांना सोडवता आलेल्या नाही आहेत. यातच त्याचं उत्तर आहे. निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेमध्ये आपण आम्हाला निवडून जर दिलं तर निश्चितपणानं त्या ठिकाणी रस्त्याची कामं होतील, बंद गटारीची व्यवस्था होईल, छोटे छोटे बोळ असतील, या सगळ्या ठिकाणी निश्चितपणानं अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करण्याचा माझा स्वतःचा मानस आहे. नगरपालिकेचा निधी मिळेलच मिळेल, शिवसेना पक्षाचे विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांच्याकडे नगरविकास खातं आहे. नगरविकास खात्याकडून सुद्धा आपल्याला विशेष करून या प्रभागासाठी सुद्धा कोट्यावधी रुपयाचा निधी उपलब्ध करून निश्चितपणानं घेण्याचा माझा प्रयत्न राहील. उदाहरण सांगायचं झालं तर जैन मंदिरपासनं चिंचबंदरपर्यंत झालेला अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा रस्ता, मला वाटतं 1.5-1 कोटी रुपयाचं त्याचं त्या काळातलं कालच्या वर्षभरामध्ये झालेलं आहे बजेट होतं, तोच रस्ता चांगला झाला आहे. सेंट्रल स्कूलपासनं दत्त मंदिर हा रस्ता चांगला झालेला आहे. इथं मारडकरांच्या घरापासनं खाली खाऱ्या विहिरीपर्यंतचा तो रस्ता चांगला झालेला आहे. शितोळे गल्लीमध्ये जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी शेखर गायकवाड घरापासनं आतल्या या अंतर्गत जोड रस्त्यापर्यंत झालेला तो बोळ चांगला झालेला आहे. बंद अशी बंदिस्त अशी गटारं त्या ठिकाणी झालेली आहेत, त्यामुळे रस्ता थोडासा चांगला झालेला आहे. पूर्वी या ठिकाणी जायचं या रस्त्यानं म्हणजे पार्किंगला असलेल्या गाड्या, त्यामुळे वाहनाच्या पार्किंगची आणि अन्य लोकांची होणारी सुविधा, आपलं गैरसुविधा आता यानंतरच्या काळामध्ये आता होत नाही आपल्याला दिसून येईल. आणि अशा पद्धतीनंच या सगळ्या प्रभागामध्ये आसपासच्या परिसरात सुद्धा या सगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा माझा स्वतःचा प्रामाणिक प्रयत्न राहील.
शिवसेनेचे नेते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची सभा होते अशी चर्चा आहे.
हो, होणार आहे. मला वाटतं 28, 29, 30 तारखेच्या आसपास निश्चितपणानं आता त्यांच्याकडून तारीख मिळाली तर होईल, पण निश्चितपणे होणार आहे. आणि त्या काळामध्ये आता याबद्दल अधिक काही सुहासभैया, अमोलदादाच आपल्याला अधिकृतपणानं सांगतील. पण विटे शहरामध्ये आश्चर्यकारक असे गौप्यस्फोट सुद्धा आपल्याला झालेले त्यावेळेला पाहायला मिळेल.
प्रभागातील जनतेला आणि समस्त विटेकरांना तुमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि प्रभाग क्रमांक 10 मधील तुमची नगरसेवक पदाची उमेदवारी याबद्दल नेमकं काय आवाहन कराल?
मी नगराध्यक्षपद आणि प्रभागातला उमेदवार म्हणून आव्हान हे निश्चितच करेल की शिवसेना पक्षाच्या वतीनं आम्ही निवडणूक लढवतोय. आमचं चिन्ह हे धनुष्यबाण आहे. धनुष्यबाणाला दिलेलं मत म्हणजे विकासाला दिलेलं मत आहे. विटे शहरामध्ये विकासाच्या परिवर्तनाची जी लाट आत्ता आपल्याला जनमानसामध्ये, सामान्य नागरिकामध्ये जी दिसते आहे त्याला ते आपलं मत असणार आहे. माझी एक ज्येष्ठ कार्यकर्ता म्हणून माझी अशी आपल्या विटेकर जनतेला प्रभाग, विशेषतः प्रभाग क्रमांक 10 बद्दल बोलायचं झालं तर तिथल्या मतदारांना अशी विनंती राहील की 5 वर्ष नुसत्या 10 नंबरमधल्या प्रभागांना निवडून देणं यापेक्षा विटे शहरामध्ये बहुमतानं शिवसेना पार्टीला, सुहास भैयांना, अमोलदादांना काम करण्यासाठी आपण प्रोत्साहन मताच्या रूपानं द्यावी ही माझी इच्छा आहे. 5 वर्ष आपण संधी द्या. या संधीचं सोनं शिवसेना पक्षाच्या वतीनं मी स्वतः तर करेनच करेन, त्याच्याबद्दल सुहास भैया आणि त्याच्याबरोबर अमोलदादा यांचंही या कामामध्ये सक्रिय असं सहकार्य राहील. विटे शहराच्या केवळ नगरपालिका क्षेत्रातच नव्हे तर सामाजिक क्षेत्रात असेल, विशेषतः शैक्षणिक क्षेत्रामध्ये माझ्या वडिलांच्या 1978 साली दिलेल्या योगदानातनं स्वर्गीय शहाजी बापू, स्वर्गीय अनिल भाऊंच्या बरोबर त्यांनी मॉडर्न एज्युकेशन सोसायटीची स्थापना करण्यामध्ये मोलाचं अशी भूमिका त्यांनी बजावलेली आहे. आणि ही शैक्षणिक संस्था उभं करताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याचाही खारीचा वाटा आहे, हेही मला मुद्दामून नमूद करायचं आहे. Vita मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या 40 वर्षाचा जर कालचा इतिहास पाहिला तर निश्चितपणानं या आपल्या परिसराची अर्थवाहिनी म्हणून ज्या बँकेकडे पाहिलं जातं त्या बँकेचं अध्यक्षपद आणि कुटुंब प्रमुखपद सभासदांच्या विश्वासामुळं मला या ठिकाणी आजपर्यंत भूषवता आलेलं आहे. अशी अनेक कामं परिवाराच्या वतीनं आम्ही सामाजिक कामं उभी करायचा प्रयत्न केला आहे. दुसरं छोटंसं उदाहरण पण मोठं आहे. गणपती मंदिरासारखी एक धार्मिक या ठिकाणी मंदिराची उभारणी त्या ठिकाणी करण्यामध्ये सुद्धा आमच्या कुटुंबाचं मोठं योगदान आहे. स्वर्गीय अण्णांच्या आशीर्वादानं आणि माझ्या कुटुंबातल्या सर्वांच्या सहकार्यानं थोडंसं राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये काम करत असताना कुटुंबाच्या वरती तुळशीपत्र ठेवून आपल्याला त्या कामामध्ये, समाजकार्यामध्ये उतरावं लागतं. आणि माझ्या परिवारानं, विशेषतः माझ्या स्वतःच्या कुटुंबानं, माझ्या पत्नीनं, माझ्या मुलाने मला हे काम करायला मोकळीक दिली, म्हणून मी गेली जवळपास 40-50 वर्ष मी हे काम करायचा माझा प्रयत्न राहिला आहे. या निवडणुकीबद्दल विशेष करून जर बोलायचं झालं तर माझा पुतण्या गौरव गुळवणीच्या केवळ आग्रहामुळं आणि सुहासभाईंच्या आणि अमोलदादांच्या आग्रहामुळं या निवडणुकीमध्ये मी उभा राहायचा निर्णय केला.
गौरवचं काम सुद्धा आपण जर पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राच्या शिवसेना वैद्यकीय कक्षाचा तो सचिव म्हणून राज्य पातळीवरती काम करतो. त्याच्या माध्यमातून सुद्धा विट्यातल्या खूप लोकांना, शेकडो लोकांना या ठिकाणी वैद्यकीय आरोग्याच्यासाठी दवाखान्यामध्ये लाख रुपये, कुणाला 1.5 लाख अशा पद्धतीची मदत केली. आणि त्याचाही मला या निवडणुकीमध्ये एवढा प्रभागामध्ये आता फिरताना फीडबॅक मिळतोय की गौरवला आता गौरव बाबा असे म्हणतात, तो गौरव बाबा या नावानं संपूर्ण प्रभागात प्रसिद्ध आहे. हे मला आता फिरताना मला जाणवलेलं आहे. त्याचाही विशेष उल्लेख मी या निमित्तानं करेन. माझी मुलं आहेत, माझ्या कुटुंबातले सगळे अन्य मंडळी आहेत, सर्वांचाच मला चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद आहे, पाठिंबा आहे.
विरोधकांची मोठी हवा असल्याची चर्चाही होत आहेत, नेमकं यावर तुम्ही काय सांगाल?
विरोधकांची हवा या संदर्भात बोलायचं म्हणलं तर कालच्या 8 दिवसामध्ये प्रभागामध्ये फिरत असताना आणि विटे शहरातलं एकूण वातावरण जर पाहिलं, प्रत्येक प्रभागामध्ये नागरिकांचा प्रचंड असा प्रतिसाद शिवसेना पक्षाला मिळतोय. सुहास भैया, अमोलदादा, सुहास भैयांच्या मिसेस सोनिया वहिनी, अमोलदादांच्या मिसेस शीतलताई, या सगळ्या जणांचा या निवडणुकीतला बाबर कुटुंबाचा सहभाग जर बघितला तर निश्चितपणानं या विरोधकांच्या या निवडणुकीच्या निमित्तानं जी काय हवा आहे हे नेहमीसारखं चित्र निर्माण केलं जातंय. 3 तारखेला आपल्याला याचं निश्चितपणानं उत्तर मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि शिवसेनेची सत्ता या नगरपालिकेमध्ये आलेलंच आपल्याला पाहायला मिळेल. गुळवणी कुटुंबियाच्या सामाजिक योगदानाबद्दल बोलायचं म्हणलं तर गुळवणी कुटुंबियांचं सामाजिक योगदान मी आता बोललोच, पण त्याबरोबर कोविडच्या काळात असेल, ज्यावेळेला आपल्या परिसरामध्ये दुष्काळ पडला, पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली, अशा वेळेला आमच्या कुटुंबाच्या वतीनं कोंडो भाऊराव गुळवणी पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं सुद्धा आम्ही विटे शहराला मोफत पाण्याच्या टँकरनं पाणी पुरवठ्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याही पेक्षा अधिक ज्या संस्थेचा कार्याध्यक्ष Vita मर्चंट बँकेचा म्हणून मी काम करतो, त्या संस्थेच्या वतीनं सुद्धा संपूर्ण विटे शहराला त्या काळामध्ये 10-10, 15-15 टँकर रोज या बँकेच्या माध्यमातनं पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कर्तव्याची जी काही जबाबदारी होती ती पार पाडायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. पूरग्रस्त परिस्थितीमध्ये अनेक गरजू लोकांना ज्या काही मूलभूत सुविधा असतात त्या पुरवण्याचाही दृष्टिकोन मी या संस्थांच्या माध्यमातून केलेला आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं प्रभाग क्रमांक 10 मधून मी विनोद चिंतामणी गुळवणी 10 ब मधून निवडणूक लढवित आहे. माझ्याबरोबर सौ शीला अशोक लिपारे या 10 अ मधून निवडणूक लढवित आहेत. त्याचप्रमाणे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ काजल संजय मेत्रे याही निवडणूक लढवित आहेत. आम्हाला प्रभाग क्रमांक 10 मध्ये प्रचंड मताधिक्यानं निवडून द्यावं आणि आमच्या आजपर्यंतच्या समाजकार्यावरती, सेवेवरती, समाजसेवेवरती आपण शिक्कामोर्तब करावं अशी या निवडणुकीच्या निमित्तानं मी आपल्याला आवर्जून कळकळीची विनंती करेन. त्याचबरोबर विटे शहरामध्ये 13ही प्रभागातल्या नागरिकांना माझी कळकळीची विनंती असेल की सर्वच प्रभागामध्ये शिवसेनेच्या उमेदवारांना आपण चांगल्या मताधिक्याने निवडून द्यावा आणि एक इतिहास घडवावा अशी एक नम्र अशी विनंती आहे.
मग कामं सांगता सांगता थांबत नव्हती, इतकी प्रचंड कामं या प्रभागामध्ये स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या माध्यमातून झालीत आणि भविष्यात होणार आहेत असं आत्ताच चेअरमन साहेबांनी सांगितलं. त्यामुळं त्यांनी जे स्वर्गीय अनिल भाऊंच्या पासून सुरुवातीपासून जे विटं पाहिले आणि त्यामध्ये विट्यामध्ये होणारा बदल ते कालांतरानं पाहत आले, त्या पद्धतीनं त्यांचा संपूर्ण विट्याचा अभ्यास किती मोठा आहे हे आपल्याला दिसतंय आणि त्यासाठीच त्यांनी प्रभाग क्रमांक 10 मधून शिवसेना निवडून येणार आणि त्याबरोबर संपूर्ण विट्यातही शिवसेनेची सत्ता येणार असा विश्वास व्यक्त केला आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.